नमस्कार. सिंधू मधुला घेऊन रत्नपारख्यांच्या घरात आलेली असते. मधूच्या डोक्यावर परिणाम झालेला असतो. मधू खूपच वेड्यासारखी करत असते. काही झालं तरी मधू काहीच आठवत नाही असं वागत असते आणि खूप वेड्यासारखंच वागत असते. सगळेजण तिला बघून खूपच आश्चर्यचकित झालेले असतात. विनूला मात्र मधूची ही अवस्था अजिबात बघवत नसते. त्याच वेळेला राघव सिंधूला विचारतो, सिंधू काय झालं हिला? तेव्हा लगेच सिंधू बोलते, तिच्या डोक्यावर परिणाम झालाय. डोक्यात वार केल्यामुळे ती असं वेड्यासारखं वागायला लागली. तिला काहीच आठवत नाही, काहीच तिला समजत नाही, ती खूपच वेड्यासारखी करते. तेव्हा मात्र विनू लगेच मधूजवळ जातो आणि मधूचा हात हातात घेतो आणि सिंधूला बोलतो, आई, जोपर्यंत माझी मम्मा अगदी ठणठणीत बरी होत नाही तोपर्यंत ती इथून कुठेच जाणार नाही. हे ऐकून रत्नपारख्यांना धक्का बसलेला असतो. त्यावेळेला रुक्मिणी काकू विनूला काहीतरी बोलायला जाणार तेवढ्यात सिंधू रुक्मिणी काकूंना रोखते आणि ती विनूला बोलते, विनू बाळा, एक काम करतोस का? तुझ्या मधू मम्माला घे आणि आतमध्ये ने, तिला जरा आराम करायला सांग. तेव्हा लगेच विनू बोलतो हो, आणि विनू तिथून मधूला घेऊन गेलेला असतो. त्याच वेळेला रुक्मिणी मधूला जात असताना बघत असते आणि ती सिंधूला बोलते, सिंधू काय चाललंय तुझं? मला तर तुझं वागणंच समजत नाही. असं का वागतीस तू? का तू स्वतःच्या पायावर धोंडा पाडून घेतेस? का साधी गोष्ट तुला कळत नाही? तुझं हे वागणं खरंच खूपच विचित्र आहे. अगं तुला माहिती आहे ना, या मुलीने आधी सुद्धा असं नाटक केलंय, आधी सुद्धा ती व्हीलचेअरवरती बसलीये, तरी सुद्धा तू या मुलीवरती विश्वास ठेवलायस. तेव्हा सिंधू रुक्मिणीला बोलते, काकू तुम्हाला सुद्धा असंच वाटतं की मी खरोखर मधूवरती विश्वास ठेवलाय? तर नाही, मी मधूवरती विश्वास ठेवलेलाच नाही. मुळात मी मधूवरती विश्वास कसा ठेवेन आणि का ठेवेन तेच मला कळत नाही. काकू, मला तुमची सगळ्या गोष्टी लक्षात येत आहेत. मधू या घरात आल्यामुळे काय काय संकट येऊ शकतात हे सुद्धा मला कळतंय, पण त्या सर्व संकटांना आपल्याला सामोरं जायचं आहे, कारण आपल्या पुढे दुसरा पर्यायच नाही. राघव, तुम्ही बघितलं ना, मधूची ही अवस्था बघून विनू कसा हतबल झाला, विनूला किती काळजी वाटायला लागली. राघव, कितीही काही झालं तरी इतकी वर्ष मम्मा म्हणून प्रेम मधूनेच विनूवरती केलंय आणि खरं सांगू का, विनूवरचं प्रेम मला तिचं खोटं वाटत नाही.
तेव्हा राघव बोलतो, सिंधू, या सर्व गोष्टी जरी स्पष्ट असल्या तरी तुला समजतंय ना ती कशी आहे ती, त्यामुळे तिच्याशी वागताना बोलताना नीट विचार करूनच बोलायला पाहिजे. तेव्हा सिंधू बोलते, हो राघव, तुम्हाला काळजी करायची गरज नाही, मी स्वतः तिच्याकडे लक्ष ठेवेन. तेव्हा लगेच रुक्मिणी बोलते, काय आहे ना सिंधू, तुला सवयच झाली संकटांना घरात घेऊन यायची. आता सुद्धा तू मधुला या घरात आणून खूपच मोठं संकट आणलंयस. तिला काहीही झालेलं नाही, माझी पूर्णपणे खात्री आहे. तेव्हा लगेच सिंधू बोलते, याचाच तर आढावा घेण्यासाठी मी तिला इथे आणलंय. एकदा जर का मला खात्री पटली की हिला काहीच झालेलं नाही तर मी स्वतः हिला पोलिसांच्या ताब्यात देईन आणि अटक करायला लावीन. तेव्हा राघव बोलतो, सिंधू, हे एवढं सोपं नाही, कारण ती मधू आहे मधू, ती कोणत्याही थराला जाऊ शकते, काहीही करू शकते. तेव्हा मात्र सिंधू बोलते, तिला काय करायचंय ते करू देत, पण या सिंधूच्या सिंधुघरीला ती मात्र चांगलीच भुलणार आणि स्वतःच्या तोंडाने सत्य कबूल करणार. इकडे विनू मधुला घेऊन रूममध्ये आलेला असतो आणि तो मधुला उठवून बेडवरती झोपण्यासाठी सांगतो. तेव्हा मधू झोपायचं नाटक करते आणि तेवढ्यात ती विनूचा हात घट्ट पकडते. तेव्हा मात्र विनू तिच्या डोक्यावरून हात फिरवतो आणि तिला म्हणतो, मम्मा, मी कुठेच जात नाही, तुझ्या सोबतच आहे, तुझ्या कडेलाच बसलोय, तुला काळजी करायची गरज नाही मम्मा. खरं तर मला आज खूप आनंद झालाय की तू परत या घरात आलीस. मम्मा, खरं सांगू का, सिंधू आई माझ्यावरती खूपच प्रेम करते, खूप माया लावते, पण तुझ्या मायेची मात्र कुठेतरी कमी वाटते. मम्मा, तू माझ्यासोबतच राहशील ना, मला सोडून तर जाणार नाहीस ना? तेव्हा मात्र मधू वेड्यासारखंच करत असते. सिंधू आणि राघव हे सर्व ऐकत असतात. त्यावेळेला सिंधूला खूपच वाईट वाटतं. सिंधू राघवला म्हणते, राघव, मी या मुलाला खूप माया लावली, खूप माया लावण्याचा प्रयत्न केला, पण हा मुलगा मात्र माझ्या सुखामध्ये अजिबात इन्व्हॉल्व होतच नाही. बघितलं ना तुम्ही तो कसा वागतोय तो. खरं सांगायचं तर आजचं याचं वागणं बघून मला असं वाटतंय की खरोखर हा माझाच मुलगा आहे की नाही. तेव्हा लगेच राघव बोलतो, सिंधू, अगं काय बोलतेस तू, तो तर तुझाच मुलगा आहे, तू असं बोलूच शकत नाहीस, कारण मुळात कितीही काही झालं तरी सुद्धा राघव आणि सिंधूचा मुलगा आहे तो, त्यामुळे तो सिंधूपासून कधीच लांब जाणार नाही. आता खूप झालं, आता खूप काही ऐकलं, पण आता मात्र बस झालं. आता मला कोणाचंच काही ऐकायचं नाही. लवकरात लवकर सर्व सत्य सर्वांसमोर आणायचं आहे. तेव्हा लगेच सिंधू आणि राघव तिथून निघून गेलेले असतात. इकडे मधू मात्र स्वतःशीच म्हणत असते, सिंधू, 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 तू मला कितीही जेलमध्ये पाठवण्याचा प्रयत्न कर, कितीही जेलमध्ये राहण्यासाठी प्रयत्न केलेस तरी सुद्धा तुझे हे प्रयत्न मी यशस्वी होऊ देणार नाही. आज जरा काय वेड्याचं नाटक केलं तर हा विनू तर माझ्याच बाजूने वळला. माझं तर हे खरंच कौतुकास्पद आहे. पण कितीही काही झालं तरी लवकरात लवकर मला राघव आणि तुला वेगळं करायचं आहे. जोपर्यंत मी हे काम करत नाही ना तोपर्यंत तरी मी काहीच करू शकत नाही असं मला वाटतं. पण लवकरात लवकर मी तुला आणि राघवला वेगळं करणारच. त्याशिवाय ही मधू शांत बसणार नाही. तेवढ्यात विनू मधूला हलवतो आणि बोलतो, मम्मा अगं काय झालं, कसला विचार करतेस, घे गोळ्या घे. आणि तो लगेच तिच्या हातात गोळ्या देतो. गोळ्या घेतल्यानंतर मधू झोपायची नाटकं करते. विनू मात्र तिथून बाहेर आलेला असतो. विनू बाहेर येताच तो सिंधूजवळ येतो आणि सिंधूला बोलतो, आई मला माहिती आहे तुला खूपच विचित्र वाटत असेल, पण खरं सांगू का, सिंधू मम्माला जेव्हा मी या अवस्थेत बघितलं ना तेव्हा मात्र माझ्या मनाची घालमेल झाली, एवढी झाली की मी तुला सांगू सुद्धा शकत नाही. खरं सांगायचं तर फक्त आणि फक्त मी माझ्या मम्मासाठी, तिला बरं वाटण्यासाठी हे सर्व केलंय, कारण तिने सुद्धा माझ्यासाठी खूप कष्ट घेतलेत. माझी जरी मम्मा नसली तरी प्रत्येक गोष्ट तिने माझ्यासाठी आणून दिले आणि या गोष्टीचा मला आनंदच आहे. तेव्हा लगेच सिंधू बोलते, बाळा तू अगदी योग्य करतोस, मी तुझ्यावरती का रागवेल बरं, मला तुझ्यावरती रागवण्यात काडी मात्र इंटरेस्ट नाही. मी एकच गोष्ट सांगते, जे काही असेल ते आपण बघूच, पण या मधूवरती मात्र तुझा विश्वास आहे, माझा नाही. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर विनू समोर सिंधू मधूचं खरं सत्य आणेल का? कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.